आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात छावा चित्रपटामुळे सिनेमागृह हाऊसफुल दिसत आहे. परंतु छावा चित्रपट शालेय विद्यार्थ्यांनी बघावा यासाठी अनेक सामाजिक संस्था, गावातील पदाधिकारी, विविध मंडळांतर्फे मोफत चित्रपट बघण्यासाठी आयोजन करण्यात येत आहे. अशाच प्रकारे बागलाण तालुक्यातील पिंपळकोठे येथील जनता विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी पी व्ही सिनेमा पिंपळनेर येथे बारा ते तीन या वेळात छावा चित्रपट गावातील दानशूर व्यक्तींकडून विनामूल्य दाखवण्यात आला. तसेच या चित्रपटाला घेऊन जाण्यासाठी श्री साई इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सुधीर भामरे यांनी बस सेवा मोफत उपलब्ध करून दिली. शालेय विद्यार्थ्यांनी चित्रपटाचा आनंद घ्यावा यासाठी बाळकृष्ण भामरे, शंकर भामरे, नितीन भामरे, आहिरे गुरुजी, संदीप भामरे, संदीप भामरे, धनंजय भामरे, तुषार भामरे, रवींद्र भामरे, सुदर्शन भामरे, प्रकाश भामरे, संतोष भामरे या दानशूर व्यक्तींनी रोख स्वरूपात रक्कम देऊन चित्रपट विद्यार्थ्यांना पाहण्याची संधी उपलब्ध करून दिली. यावेळी भूमी सोनवणे या विद्यार्थिनीने संभाजी महाराजांबद्दल जीवन चरित्रावरती विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी शंभूराजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष केला. हर हर महादेव या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. छावा चित्रपट बघण्यासाठी दोनशे पन्नास विद्यार्थी, सोळा शिक्षक, दहा ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. पिंपळकोठे येथील इयत्ता पाचवी ते नववी पर्यंतच्या सर्व शालेय विद्यार्थ्यांना आपल्या हिंदू धर्माप्रती जागरूकता आणण्यासाठी उभ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या इतिहास, त्याचे नेतृत्व, शौर्य, पराक्रम, त्याग आणि धर्मरक्षणार्थ बलिदान तसेच महाराष्ट्राचे सांस्कृतिक वारसा छावा चित्रपटाद्वारे विद्यार्थ्यांना अनुभवता यावा यासाठी आम्ही केलेला हा एक छोटासा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया पिंपळकोठे येथील उपसरपंच नितीन भामरे यांनी व्यक्त केली. छावा चित्रपट विद्यार्थ्यांना दाखवण्यासाठी प्रत्येक गावातील समाजसेवक, विविध मंडळांनी मोफत सेवा उपलब्ध करून द्यावी. हा चित्रपट प्रत्येकाने आवश्यक बघावा. जास्तीत जास्त या चित्रपटाची सोशल मीडियावरून जनजागृती करावी अशी यावेळी नवीन शेमळी येथील दुर्गसेवक कुमार शिव वाघ यांनी व्यक्त केली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर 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 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.